नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरतीचा आज झालेला पेपर पाहणार आहोत. तर आजच्या पेपरमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, पेपर हार्ड लेवल झालेला आहे का, ते सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात येईल मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, उपराष्ट्रपतीची निवड कोण करतो असा प्रश्न आलेला आहे. तर लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य हे निवड करतात उपराष्ट्रपतींची. चला पुढचा प्रश्न आहे, केंद्राचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर कोण असतो मित्रांनो केंद्राचा कार्यकारी प्रमुख? तर हे पंतप्रधान असतात केंद्राचे कार्यकारी प्रमुख, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, याआधी झालेले पेपरसुद्धा आपण घेतलेले आहेत. त्या पेपरचं ॲनालिसिस तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या नोंदणी व मुद्रांक भरती या आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सर्व क्वेश्चन पेपर मिळून जातील. ज्यांचा कुणाचा अजून पेपर झालेला नाही त्यांनी हे सर्व व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. आणि एखाद्या वेळेस मित्रांनो प्रश्न रिपीटसुद्धा होतात, त्यासाठी नक्की व्हिडिओ पहा. पुढचा प्रश्न पहा, सिलिकॉनचा ॲटॉमिक नंबर किती आहे असा प्रश्न आलेला आहे. तर किती आहे मित्रांनो सिलिकॉनचा ॲटॉमिक नंबर? तर चौदा आहे. चंद्राचा समानार्थी शब्द काय होईल? तर इंदू, सुधाकर, शशी हे आहेत चंद्राचे समानार्थी शब्द. चला पुढचा प्रश्न पहा, पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त मेडल कोणत्या देशाने जिंकलेले आहेत असा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे जे प्रश्न आहे दोन हजार चोवीसचे करंट अफेअर्सचे, तर हे सर्व प्रश्न तुम्हाला आपल्या करंट अफेअर्स दोन हजार चोवीसच्या पी डी एफमध्ये मिळून जातील. ज्या विद्यार्थ्यांनी आपली दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ घेतलेली आहे त्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे मित्रांनो, कारण त्याच्या बाहेर एकही प्रश्न गेलेला नाही करंट अफेअर्सचा. आणि मित्रांनो, आपल्याला विद्यार्थ्यांनी कमेंट केलेला आहे आणि त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी आपल्याला मेसेज करून सुद्धा सांगितलेलं आहे की मॅडम तुमच्या पी डी एफमधून बरेचसे प्रश्न आपल्याला आलेले आहेत पेपरमध्ये, त्यांना या पी डी एफचा भरपूर फायदा झालेला आहे मित्रांनो. त्यासाठी अजून कोणी आपली पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्यांना कोणाला आपली पी डी एफ घ्यायची असेल त्याबद्दल आपण समोर सांगूच. तर पहा, आधी आपण हा प्रश्न पाहूयात. पॅराऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त मेडल मिळवणारा कोणता देश आहे? तर चीन आहे. तर पहा मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. मी नंबर परत सांगते मित्रांनो, पहा seven zero two zero six four eight two three six या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल आणि ही P D F one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत दोन हजार चोवीसशे असो किंवा दोन हजार पंचवीसशे असो, ते सर्व काही टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. दोन हजार चोवीसची ही वेगळी पी डी एफ आहे, त्याची प्राईस आहे एकशे एकोणपन्नास रुपये आणि दोन हजार पंचवीसची पी डी एफ आहे जानेवारी ते जूनपर्यंतची आणि या पी डी एफची प्राईस आहे एकोणनव्वद रुपये. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे मित्रांनो.
कॉल करायचा नाही आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, बरेच विद्यार्थी या विचारात असतात की पेमेंट केल्यावर तुम्हाला पी डी एफ मिळेल की नाही, पण शंभर टक्के तुम्हाला पी डी एफ मिळेल, विश्वास ठेवा. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न आहे, पंडित या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर पंडितचा समानार्थी शब्द होईल विद्वान, सुज्ञ, जाणकार, मनीषी, कोविद आणि बुध हे याचे समानार्थी शब्द आहेत मित्रांनो. तर जे काही तुम्हाला ऑप्शनमध्ये दिलं असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. चला पुढचा प्रश्न, पंचायत समितीच्या सचिवपदी कोण कार्य करतो? तर गटविकास अधिकारी असतात. चला पुढचा प्रश्न, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही असा आहे मित्रांनो. तर जे आहे ते आपण आधी पाहूयात. तर पहा, अग्नीचे समानार्थी शब्द आहेत आग, अनल, पावक आणि वनी हे आहेत अग्नीचे समानार्थी शब्द. चला पुढचा प्रश्न पहा, चंपारण्य सत्याग्रह कधी झाला होता? तर कधी झालेला आहे चंपारण्य सत्याग्रह? तर दहा एप्रिल एकोणीसशे सतराला झाला होता. हुमायूचा पराभव कोणी केला? तर शेरशाह सुरी यांनी केलेला आहे हुमायूचा पराभव. पुढचा प्रश्न पहा, करंट अफेअर्सवरती आहे मित्रांनो, जे महत्त्वाचे नियुक्ती आहेत त्यावरती प्रश्न आहे. आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर. चला पुढचा प्रश्न आहे, चालचे एस आय एकक कोणते आहे? तर काय आहे मित्रांनो स्पीडचे एस आय एकक? तर मीटर पर सेकंद आहे. संविधानात एकूण किती भाग आहेत? तर किती आहेत मित्रांनो सध्या संविधानामध्ये भाग? तर पंचवीस भाग आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना यामध्ये कन्फ्युजन होतं की बावीस भाग आहेत का पंचवीस आहेत. तर पहा मित्रांनो, मूळ संविधानामध्ये बावीस भाग होते, परंतु नंतर काही दुरुस्तीनंतर त्यात आणखीन तीन भाग जोडले गेलेले आहेत, त्यामुळे आता पंचवीस भाग आहेत संविधानामध्ये. Next question, Khelo India Youth Game दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. चला पुढचा प्रश्न पहा, पेशव्यांचे प्रमुख ठिकाण कोणते आहे? तर पुणे आहे. डी एन एचा फुल फॉर्म विचारलेला होता. डी एन एचा फुल फॉर्म काय आहे? तर डीऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड हे आहे डी एन एचा फुल फॉर्म. मित्रांनो, हे जे प्रश्न आपण पाहतोय त्या व्यतिरिक्त अजून ज्या विद्यार्थ्यांना पेपरमधील काही प्रश्न आठवत असतील तर ते तुम्ही आपल्याला कमेंट करून सांगू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी कोण असतो? तर गटविकास अधिकारी असतो. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला आहे? तर शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे शिवाजी महाराजांचा जन्म. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कुठे झाला, कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यात झालेला आहे त्यांचा जन्म. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरात गुणसूत्राच्या जोड्या किती आहेत? तर तेवीस जोड्या आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपली जी के जी एसची पी डी एफसुद्धा घेऊ शकता तुमच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात, जसे की आपल्या भारताचे संविधान असो, राज्यघटना असो, जे आता तुम्हाला मानवी शरीर म्हणजेच विज्ञानवरती प्रश्न विचारले जात आहेत त्यावरती सुद्धा आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. तसेच बरेचसे टॉपिक आपण यामध्ये घेतलेले आहेत मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, त्याचबरोबर पी डी एफ ही वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. भारताचे पहिले वित्तमंत्री कोण होते? तर आर के षण्मुखम शेट्टी हे होते आपल्या भारताचे पहिले वित्तमंत्री. पोर्तुगालची राजधानी कोणती आहे? तर लिस्बन आहे. पुढचा प्रश्न, ईडीचे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे ईडीचे मुख्य कार्यालय. चला नेक्स्ट क्वेश्चन, सिलिकॉनच्या बाह्यतम कक्षेत एकूण किती इलेक्ट्रॉन असतात? तर चार असतात. तर हे झाले आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आपल्या व्हिडिओचा थोडा जरी फायदा होत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि हो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची किंवा जी के जी एसची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.